आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या बदल्यांच्या संदर्भातला आहे. ग्रामविकास विभागाचा हा 12 जून 2024चा एक महत्त्वाचा शासन निर्णय आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदल्यांसाठी सुधारित धोरण या अनुषंगाने हे शासनाचं एक महत्त्वाचं शुद्धीपत्रक आहे. जिल्हा परिषद शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदल्यांसाठी सुधारित धोरण वाचा क्रमांक 1 येथील ग्रामविकास विभागाने शासन निर्णय क्रमांक आन जी ब 2023 प्रकर 117 आस्था 14 नुसार निश्चित करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 4 येथील वरील प्रकरणांबाबत सर्व कागदपत्र प्राप्त झाल्यानंतर न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार आंतरजिल्हा बदलीची प्रकरणे निकाली काढण्यात येतील. याऐवजी वरील प्रकरणाबाबत सर्व कागदपत्रे प्राप्त झाल्यानंतर न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार आंतरजिल्हा बदलीची प्रकरणे प्रकरणपरत्वे ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने निकाली काढण्यात येतील असे वाचावे. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय ग्रामविकास विभागाचा 12 जून 2024 आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदल्यांसाठी सुधारित धोरण या ग्रामविकास विभागाच्या शुद्धीपत्रकाच्या माध्यमातून आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.